माणगाव तालुक्यातील राजिवली गावाचे पुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते मधुकर अर्बन यांना रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत रायगड भूषण पुरस्कार आमदार जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे, जिल्हा परिषद अध्यक्षा आदिती तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून केलेली लोकांची कामे यांचीही पोचपावती आहे, अशी प्रतिक्रिया मधुकर अर्बन यांनी यावेळी दिली. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव.
सर्वात मोठा पुरस्कार आहे आणि तो माझ्यासारख्या व्यक्तीला मिळाला, तो खूप मला आनंद आहे. अनेक वर्षे केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. त्यावेळेला खंबीरपणे माझ्या पाठीमागे माझे शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस रमेश मोरे असतील, असलमभाई असतील, माझे ग्रामस्थ असतील, मुंबईकर असतील, यांनी खूप मला त्यामध्ये त्यांचं सहकार्य केलं आणि हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करीत आहे.